नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे आमच्या बागेत वृक्षारोपण करायला.
काय झाडी, काय डोंगर, काय नदी.
वाव, बघा ना, हे स्वित्झर्लंड. स्वित्झर्लंड.
हा चालेल,
हॅलो.
हातच दाखवतो. हे चिमुकल्यांचे हात आहेत. आता गणपती येणार तर जिकडे तिकडे गौरी शंकर गोल आहेत.
हा, गौरी शंकर इथं आहे म्हणते बघ, भरपूर आहे गौरी.
बिल्डिंग नाहीये.
छोटे छोटे गरम होते.
वातावरण बघा किती सुंदर आहे, मस्त.
इकडे नाही दाखवायचं.
येणारा हा निसर्ग आहे.
नर्सरीमध्ये
जाऊया नर्सरीमध्ये एक रोप घ्यायला. झाडे लावा, झाडे जगवा. आपण हे असं नुसतंच बोलतो. चला आपण चाललोय आता कुठे? आपल्या बागेमध्ये, मस्त बागेमध्ये.
या साईडचे होते मोठे.
निरफडच काढ.
हे नेर हो, हे बघ इकडे पण आहेत बेटे. हे बघ, हे तिथं आहेत, तिथं आहे, आतमध्ये आहेत.
हे बघ,
हे केळीचं लावलेलं, हे केळीचं, ते केळीचं लावलं, ते ह्याचं लावलंय.
हा मोगरा आहे.
हा मोगरा.
मोगरा कोणी लावला? मम्मीने. कुठे? हा ना.
हा मोगरा नाही, हा केळी, तो मोगरा.
मोगरा मला दिसत नाही.
हा काय समोर?
अच्छा, तो समोर.
ते लिंबाच्या इकडचं पहिलं काढू का?
हो. हे आहे दालचिनीचं झाड, ते बघा हे. आता आपण दुसरं बघूया. आता आपण आलो दुसऱ्या झाडाकडे. हे आजूबाजूला खूप रान आहे, तर आपण प्रयत्न केले की जेवढं आपण रान काढू शकतो तेवढं आपण काढलं आहे. हे जे प्लास्टिकच्या दोन पिशव्या छोट्या दिसत आहेत, त्याच्या मधोमध जे सुंदर रोप आहे तर आपण पुढचं झाड बघूया. तर हे बघा, हे आहे एक रोप आहे जे लावलेलं आहे. ते रोप आहे, हे पण लावलं होतं आम्ही ते. आता हे बघा, हे शेवग्याचं झाड आहे बघा. पण आता हे जे आजूबाजूला जागा दिसते ना, तर ती रान जे आहे ते काढायचा प्रयत्न खूप केला आहे आम्ही. हे आहे पेरूचं झाड.
आता हे कोणतं झाडाचं रोप आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.